अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांचे दणाणले धाबे. उपविभागीय अधिकारी राळेगाव यांच्या नेतृत्वात महसूल पथकानं अवैध रेती वाहतूक करणाऱ्या 10 ट्रॅक्टर पकडून वडकी पोलीस स्टेशनमध्ये केले जप्त. जिल्ह्यातील सर्वात मोठी अवैध रेती वाहतुकीची कार्यवाही. राळेगाव तालुक्यातील झुल्लर येथील वर्धा नदी पात्रातून अवैधरित्या रेतीची वाहतूक 3 दिवसांपासून सुरू असल्याची माहिती विशाल खत्री, उपविभागीय अधिकारी राळेगाव यांना मिळाली. सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन उपविभागीय अधिकारी यांनी महसूल पथकाला बोलावून दिनांक 7 मार्च 2025 रोजी रात्री 1 वाजताच्या दरम्यान झुल्लर येथील वर्धा नदीच्या पात्रातून अवैध रेती वाहतूक करत असताना 10 ट्रॅक्टर मिळाले. ट्रॅक्टर क्रमांक MH 29 AK 1298 Parikshit Ramesh Phutane यांच्या मालकीच्या ट्रॉलीसह, ट्रॅक्टर क्रमांक MH 29 BC 2434 Kunal Ravindra Thackeray यांच्या मालकीच्या ट्रॉलीसह, ट्रॅक्टर क्रमांक MH 29 AK 6762 Dinesh Babarao Kale यांच्या मालकीच्या ट्रॉलीसह, ट्रॅक्टर क्रमांक MH 29 BC 0857 Brahmanand Pundalik Korde यांच्या मालकीच्या ट्रॉलीसह, ट्रॅक्टर क्रमांक MH 29 AK 1180 Vinod Shankar Devkar यांच्या मालकीच्या ट्रॉलीसह, MH 29 BP 4028 Kunal Avinash Shinde यांच्या मालकीच्या ट्रॉलीसह, MH 29 AK 1336 Swapnil Bhaurao Mahalle यांच्या मालकीच्या ट्रॉलीसह, MH 32 AM 4628 Imarkha Pathan यांच्या मालकीच्या ट्रॅक्टर, MH 29 BP 6120 Swapnil Prabhakar Khandalkar यांच्या मालकीच्या ट्रॉलीसह, ट्रॅक्टर क्रमांक MH 29 BP 6683 Hemant Devidas Wabhitkar यांच्या मालकीच्या ट्रॉलीसह वडकी पोलीस स्टेशनमध्ये जप्त करण्यात आले. त्यामुळे तालुक्यातील अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले. Bureau reporter Jitendra Khode, Navswarajya news प्रतिनिधी, राळेगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.